लक्षामध्ये असू द्या.
उस्मानाबाद मतदारसंघातील शिवसेनेच्या उमेदवाराचा तिढा अखेर सुटलाय. रवी गायकवाड यांना उमेदवारी दिली आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे पद्मसिंह पाटील आणि रवी गायकवाड यांच्यामध्ये आता ही लढत होणार आहे. या संदर्भामध्ये आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी पद्मसिंह पाटील यांचे सुपुत्र आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याशी केलेली ही खास बातचीत.
सर्वात महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या उस्मानाबादमधून आता शिवसेनेने लोकसभेसाठी रवींद्र गायकवाड यांची उमेदवारी जवळपास निश्चित करण्यात आलेली आहे. आपल्या सोबत आहेत आमदार राणा जगजित सिंग साहेब, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं आता पुढचं राजकारण कसं असणार आहे उस्मानाबादचं, कारण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष सुद्धा असणार आहे. दादा, गेल्या काही दिवसापासून शिवसेनेमध्ये जे वातावरण होतं या उस्मानाबादच्या एकाच सीटवरून अडलं होतं सगळं घोडं. यापुढे आता रवी गायकवाड यांची उमेदवारी जवळपास निश्चित झालेली आहे, कशा प्रकारे आपण तोंड देणार?
शिवसेनेने उमेदवार जो ठरवला आहे तो त्यांचा अंतर्गत विषय आहे आणि आमची तयारी खूप दिवस आधीपासून सुरू झालेली आहे. चांगल्या पद्धतीने तयारी आणि काम चालू आहे आणि मला खात्री आहे की ही जागा राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी अतिशय चांगल्या मताने जिंकेल.
दादा, आपण खात्री देत आहे की राष्ट्रवादी चांगल्या मताने जिंकेल, परंतु आपले आता मुद्दे कोणते असणार आहेत, कोणती आपण कामं केलीत की ज्याच्यावर राष्ट्रवादीला मतदारांनी मत द्यावी?
गेल्या चाळीस वर्षामध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी त्या भागामध्ये जे काम केलंय हे जनतेच्या समोर आहे. त्याची परत एकदा लोकांना मी आठवण करून द्यायचा प्रयत्न करतोय आणि जो जनसंपर्क दुःखात अडचणीच्या काळात खंबीरपणे जी साथ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिली आहे हे आमचे प्रमुख मुद्दे राहणार आहेत. त्याचबरोबर पुढच्या काळामध्ये साधारण काय करायचंय याच्या बाबतीत संकल्प दोन हजार वीस असं अभियान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने राबवलेलं आहे.
दादा, आपण म्हणतो की विकासाच्या दिशेत ठरणार आहे, परंतु बाळासाहेब ठाकरे नाही आहेत आणि त्यांच्या पश्चात ते नसताना निवडणूक ही पहिलीच आहे लोकसभेची. कुठेतरी भावनिक मुद्दा म्हणून शिवसेनेकडे लहर येऊ शकते का, आणि दुसरीकडे मोदीची पण लहर आहे, या दोन्ही लहरीमध्ये आपलं स्थान नेमकं काय असणार आहे?
त्या लहरींच्या बाबतीत मी जास्त बोलणार नाही.
की आपल्याकडे विकासाचे मुद्दे आहेत, परंतु शिवसेनेकडे जे आहे ते भावनिक मुद्दे असतील आणि आता ओमराजे सुद्धा आपल्या विरोधामध्ये प्रचार करायला उतरणार आहेत, कसं या संपूर्ण परिस्थितीला आपण तोंड देणार?
हे जसे मुद्दे समोर येतील त्या पद्धतीने त्याला तोंड द्यायला आम्ही कुठेही कमी पडणार नाही एवढा आपल्याला विश्वास देतो.
धन्यवाद. जसे मुद्दे समोर येतील तसं तोंड द्यायला कुठेही पडणार नाहीये, राष्ट्रवादी कमी अजिबात पडणार नाहीये आणि जे काय संकट असतील, जे काय आव्हान असतील ते आम्ही पेलण्यासाठी तयार आहोत असे आता राष्ट्रवादीने सांगितलं. Cameraman Amol sir, Ramraj Shinde, T V nine, Mumbai.
Prakash आंबेडकरांच्या महाराष्ट्र लोकशाही आघाडी.